थंडी असो अथवा नसो, पण सकाळी सकाळी सर्वांनाच मस्त चहा हवा असतो, म्हणून आज आपण इथे मसाला चहा करणार आहोत. आणि हा चहा करण्यासाठी पाच साहित्य वापरून आपण घरच्या घरी पन्नास ग्रामच्या प्रमाणात मसाला करणार आहोत आणि हाच मसाला वापरून फक्कड असा चहासुद्धा करणार आहोत. हा chahacha masala तुम्ही एखाद्या छोट्या काचेच्या बरणीत भरून ठेवलात ना, तीन ते चार महिन्यापर्यंत अजिबात खराब न होता मस्त राहतो. आता काय काय साहित्य लागतं ते सर्व मी इथे काढून घेतलेत. इथे मी सुंठ घेतली आहे पंचवीस ग्रॅम, हिरवी वेलची साडेबारा ग्रॅम. पुढे जाऊन मी तुम्हाला चमच्याचं प्रमाणसुद्धा सांगणारच आहे. एक ग्रॅम जायफळ, दालचिनी दोन ग्रॅम घेतली. तुम्ही इथे बघा, दोन मोठे तुकडे आणि त्यापेक्षा छोटासा तुकडा दालचिनीचा घेतला आहे. अडीच ग्रॅम इथे मी लवंग घेते. आता मी इथे तुम्हाला चमच्याचे प्रमाणसुद्धा सांगणार. आपण जो नाश्त्याचा चमचा घेतो ना, त्या चमच्याच्या प्रमाणामध्ये तीन चमचे आपण इथे हिरवी वेलची घ्यायची आहे आणि त्याच चमच्याने एक भरून असा लवंग घ्यायचे आणि अर्धा चमचा आणि वजनाने सहा ग्रॅम इथे आपण साखर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य न भाजताच मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटा चमचा साखर, सुंठ मी इथे थोडीशी कुटून घेतली आहे, दालचिनी, लवंग, फळचे दोन छोटे तुकडे आणि हिरवी वेलची. आता आपण हे सर्व मसाले बारीक करून घेऊयात. तुम्ही इथे बघा, मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. मस्त असा मसाल्याला इथे सुगंध येतोय. हा मसाला एकदम बारीक नाही झालात ना, थोडंसं जाडसर असेल ना तरी चालेल. आपल्याला ह्या मसाल्याचा फ्लेवर फक्त चहामध्ये हवा आहे. ज्या प्रमाणामध्ये आपण मसाले घेतले होते ना, त्याच प्रमाणामध्ये आपला बरोबर पन्नास ग्राम मसाला इथे तयार होतो. तुम्हाला मी इथे मोजूनसुद्धा दाखवते. उरलेला सर्व मसाला मी आता ह्यामध्ये टाकते. तुम्ही इथे बघा, बरोबर ती पन्नास ग्राम मसाला आपला इथे तयार झालेला आहे. आता हाच मसाला वापरून आपण मस्त चहा बनवणार आहोत. मी इथे दोन कप चहा बनवणार, त्यासाठी मी इथे दीड कप पाणी टाकते आणि त्यामध्ये तीन छोटे चमचे चहा पावडर आणि चार चमचे साखर टाकायची आहे. चहा चांगला उकळल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा chahacha masala टाकून हलवून घ्यायचे. तुम्ही इथे बघा, मस्त असा आपला चहा उकळला आहे. त्यामध्ये आता मी दीड कप दूध टाकते. दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्हाला हवं ना त्याप्रमाणे तुम्ही करा. तुम्हाला जास्त गोड हवं असेल साखर थोडी जास्त टाका. आणि इथे chahacha मसालासुद्धा मी आधी टाकला होता. तुम्हाला हवं असल्यास दूध टाकल्याच्या नंतर chahacha masala टाकलात ना तरीसुद्धा चालेल. तुम्ही इथे बघा, मस्त जाडसर असा आपला चहा इथे तयार झालेला आहे. इथे सांगितलेल्या प्रमाणात जर तुम्ही चहा केलात ना तर तो अजिबात पातळ किंवा पानचट होत नाही, मस्त फक्कड असा चहा होतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर.